काय सांगाल?
म्हणजे कसं, सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे हे रक्तदान आहे. एखाद्या एमर्जन्सी रुग्णांचा आपण जीव वाचवू शकतो. त्यांना आपण बाकी काही गोष्टीचं दान नाही तर नाही, म्हणजे काय त्यांना मदत नाही, पण आपल्याकडे जे आहे ते आपण रक्त त्यांना देऊन त्यांचा जीव वाचवून घेऊ शकतो. म्हणून मी आज मी इथं रक्तदान केलेले आहे. तुम्ही पण तुमच्याकडं असेल तर तुम्ही म्हणजे तुमचं रक्तदान करा. आणि काही काही जणांना असा गैरसमज आहे की बा सगळंच रक्त काढून घेतील की काय, मग कसं होईल आमचं, काय नाही. तसं काही नाही. इथं सगळे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, सगळी व्यवस्था आहे, सगळे सिरियस म्हणजे नवीन वापरत आहेत आणि प्रत्येकाचं वेट, HB test करूनच रक्त काढत आहेत. असे कोणी येऊन अशी सुई लावून रक्त काढून घेत नाहीत. त्यामुळे तुम्ही असं मनात कोणताही गैरसमज न ठेवता प्रत्येकाने या आणि रक्तदान करा.
आज किती वेळ आहे?
मी आता ही चौथी वेळ आहे माझी.
जास्तीत जास्त महिलांनी रक्तदान केलं पाहिजे, यासाठी त्यांना आवाहन काय कराल?
या, तुम्ही वेळातला वेळ काढा आणि रक्तदान करा. मी इतकं सांगू इच्छिते.
पाटबंधारे विभाग व जलसंपदा विभाग नांदेड या ठिकाणी रक्तदानाचे आयोजन करण्यात आले.
ॲक्च्युली रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणून ओळखले जाते आणि असं नाही की आपण रक्तदान केलं तर आपल्या बॉडीमध्ये रक्त कमीच होणार आहे, असं काही नाही. त्याची प्रोसेस हे विदिन 24 आवरमध्ये रिकवर होतात हे. आणि आपल्या रक्तामुळे किंवा आपण रक्तदान केल्यामुळे कुणाचा जर जीव वाचत आहे, हे सर्वात मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळं नियमित नाही, एक त्यांचं ठराविक पिरियडमध्ये जे रक्तदान करायला पाहिजे त्याच्यामध्ये करायला पाहिजे, कारण आपल्या रक्तदानामुळे कोणाचं तरी एक जीव वाचत आहे. आणि असं नाही, आता भरपूर वेळेस कुठे कुठे रक्ताची गरज भासते, पण आवश्यक त्या वेळेमध्ये मिळत नसते. पण आपल्याजवळ जी गोष्ट आहे आणि ती असं नाही की ती आपण दिल्याच्या नंतर संपणार आहे, काही कालावधीच्या नंतर ती रिकवर होणारच आहे. आपल्यामुळं कोणाचा जर जीव वाचत असेल तर रक्तदान करणं हे गरजेचं आहे आणि करायलाच पाहिजे. आणि रक्तदान केल्यानं असं काही नाही की माणूस आजारी पडेल किंवा काही दुसरा आजार होईल, असं काही नाही. इथे जी प्रोसेस इथं कंडक्ट करण्यात येत आहे ते एकदम व्यवस्थित करण्यात आहे. सर्व सिरेंजेस वगैरे, सलाईन्स वगैरे काही बी असेल तर ते व्यवस्थित त्यांनी सर्व हे स्टरलाइज करून हे केलेलं आहे, निर्जंतुकीकरण सर्व करूनच प्रोसेस करत आहे. त्याच्यामुळे इथं कोणतं रोग बाधा होण्याचं, हे होण्याचं काहीच प्रॉब्लेम नाही. आणि रक्तदान करण्यासाठी करायच्या वेळी जी प्रोसिजर असते, सर्व हे गोष्टी विचार करूनच केलेले असतात. असं नाही की रक्तदान केल्यानं कोणाचं यांचं जे हे डिझीज वगैरे आहे ते दुसऱ्याला लागून जाईल, असं काहीच नाही. कारण त्यांना बी गरज, त्यांना बी माहीत आहे की